तरी दूरचे लोक बोलवून आपण त्यांचं जर दोन प्रेमाचे प्रास्ताविक शब्द जर ऐकत नसो आणि त्यांच्या ऐतिहासिक कालघटनेचा जर विचार करत नसो, तर आपण नुसतं पुस्तकापुरतं जर शिकवण होत असेल, त्यालाही कारण आपणच आहोत. आपल्या मुलांना म्हणतो की आपण शिकवायला पाठवतो कुठेतरी नागपूर परदेशात, परंतु त्यांच्या ह्याच सांगड न घालता कुठंतरी पैशापोटी पाठवत असतो आणि दिखावापोटी शिकवत असतो आणि याची जाणीव नसताना ते मुलं आपल्या आईबाबांना विसर पडत पडत असते आणि आपल्या आईबाबांचे कुठंतरी पुण्यक्रमाची एवढ्या मोठा आघात होऊन जगताना ते सावरतात त्याची जाणीव ठेवत नाही आणि अशाच आवाजामुळे आपला आवाज दबल्या जाते. आज मी एका माईकमध्ये बोलत आहो, एवढ्यांपर्यंत आवाज पोहोचते, माझा आवाज मलाच येत नाही तुमच्या बोलण्यामुळे. तर म्हणून या सगळ्या जर सवयी आपल्या असतील आणि एवढं मोठं जर समाज जागृत होण्याची जर तयारी इथून होत असेल, तर माझ्यासाठी आणि माझ्या समाजासाठी या महान महामानवांनी केलेल्या कार्याची जाणीव आहे असं मला तरी वाटते. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. वरून की मला आयोजकांनी बोलायची संधी दिली, बोलायचं तर खूप आहे, परंतु कुठंतरी मला खंत वाटते की ऐकण्याची तयारी नसल्यामुळे मी सुद्धा बोलण्याचं इथंच थांबवतो. एवढं बोलून जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भगवान.